Praise Lord. प्रभूच्या नावाला धन्यवाद देतो. ही सुंदरशी वेळ दिली. प्रभू चांगला आहे, प्रभू महान आहे आणि प्रभू जिवंत आहे. Praise Lord. तुमच्या सर्वांचं मी स्वागत करतो. काही वेळ आपण देवाचं वचन ऐकूया प्रियांनो, कारण ज्यावेळेस आम्ही देवाचं वचन ऐकतो आमचा विश्वास वाढतो. इब्री लोकांस पत्र याचा 11वा अध्याय ह्या ठिकाणी पाहायला मिळतं प्रियांनो, 29 वचन. इब्री लोकांस पत्र 11वा अध्याय 29 असं लिहिलेलं आहे प्रियांनो की जसे कोरड्या भूमीवरून तसे ते विश्वासाने तांबड्या समुद्रातून पार गेले. कोण? इस्रायल लोक तांबड्या समुद्रातून पार गेले, पण मिस्री लोक तसेच करण्याचा प्रयत्न करीत असता बुडून गेले. Praise Lord. म्हणजे ह्या ठिकाणी पाहायला मिळतं प्रियांनो की इस्रायल लोक विश्वासाने तांबड्या समुद्रातून बाहेर आले. Praise Lord. त्या समुद्रातून बाहेर गेले. Praise Lord. पण मिस्री लोक तसंच करण्याचा प्रयत्न केला, पण ते बुडून गेले. प्रयत्न, प्रेज लॉर्ड. देवाच्या राज्यामध्ये प्रयत्न चालत नाही, देवाच्या राज्यामध्ये विश्वास चालतो. प्रेज. म्हणून आमच्यामध्ये विश्वास पाहिजे की देव चमत्कार करेल, देव प्रार्थना ऐकेल. नाही मी प्रयत्न करेल, मी प्रयत्न हे करायला गेले, बुडून मेले. पण इस्रायल लोकांनी फक्त विश्वास ठेवला, मोशेने विश्वास ठेवला आणि बायबल सांगतं ते विश्वासाने तांबड्या समुद्रातून पार गेले. Praise Lord. म्हणून आज प्रश्न असा आहे, तुमचा विश्वास आहे काय? हालेलुया. का तुम्ही प्रयत्न करत आहात, का तुम्ही इमोशनल आहात, तुम्ही भावनिक आहात? कारण देवाच्या राज्यात भावनिकता चालत नाही, देवाच्या राज्यात फक्त विश्वास चालतो. Praise Lord. म्हणून येशू ख्रिस्त ज्यावेळेस बायबल सांगतं प्रियांनो की ज्यावेळेस त्या नावेमध्ये बसलेला आहे आणि त्याला झोप लागलेली आहे आणि बायबल सांगतो मोठं वादळ आलं, शिष्य म्हणले प्रभूजी उठा, आणि बायबल सांगतं येशू उठला आणि येशू एकच शब्द म्हटला, तुमचा विश्वास कोठे आहे? Praise Lord. म्हणजे ह्या शब्दाचा अर्थ की येशूला आमच्यामध्ये विश्वास पाहिजे. Praise Lord. येशूला आमच्यामध्ये भीती नको, येशूला आमच्यामध्ये डाऊट संशय नको, फक्त विश्वास पाहिजे. म्हणून येशू म्हणला तुमचा विश्वास कोठे आहे? Where are your faith? Hallelujah. म्हणून जर विश्वास कमवला असेल पुन्हा देवाच्या वचनाकडे या. Praise Lord. पुन्हा एकदा प्रभूच्या सानिध्यामध्ये आणि एकच म्हणा की प्रभू माझा विश्वास तुझ्यावर आहे. मार्क 9 अध्याय या ठिकाणी पाहायला मिळतं प्रियांनो, बाप जेव्हा आपल्या मुलाला घेऊन येत आहे शिष्यांना ते मुलगा बरा करता आला नाही, तेव्हा बायबल सांगतं प्रियांनो ते येशूकडे घेऊन आले आणि येशू म्हटला विश्वास धरणारा सर्व काही शक्य आहे. तो बाप एकच वाक्य म्हटला, प्रभूजी माझा अविश्वास काढून टाका, मी विश्वास ठेवतो. Praise Lord. Bible सांगतं प्रियांनो त्यांनी विश्वास ठेवला आणि मुलगा बरा झाला. म्हणजे जिथं विश्वास नाही तिथं चमत्कार नाही, जिथं विश्वास नाही तिथं प्रार्थनेचं उत्तर नाही, जिथं विश्वास नाही तिथं किती आम्ही काय केलं काय, पण जिथं थोडा विश्वास, मोहरीच्या दाण्या एवढा थोडा विश्वास तिथं चमत्कार, जिथं मोहरीच्या दाण्या एवढा थोडा विश्वास तिथं सर्व गोष्टी आहे, अद्भुत सामर्थ्य. म्हणून बायबल स्पष्ट सांगतं प्रियांनो, देवाकडे भावना. प्रेज. कधी कधी आम्ही इमोशनल होतो, प्रभू काय काहीच करत नाही, पण जिथं फेथ तिथं प्रभू आदर करतो. म्हणून देवाची इच्छा आहे तुझा विश्वास कुठे आहे? जर आज विश्वास नसेल तर प्रभूला म्हणूया, प्रभू माझा विश्वास तुझ्यावर आहे, माझा विश्वास तुझ्या वचनावर, आणि देव आज चमत्कार करेल. मोहरीच्या दाण्या एवढा विश्वास, देव त्याचा आदर करेल. प्रभू तुम्हाला आशीर्वाद करो. God bless you.